H D F C credit cards कसे मिळवावे? भारतीय क्रेडिट कार्ड मार्केटमध्ये एच डी एफ सी हा सगळ्यात मोठा खेळाडू आहे, ज्याचा मार्केट शेअर बारा टक्के आहे. म्हणजे भारतातील सर्वात मोठा बँक म्हणजे एस बी आय सुद्धा क्रेडिट कार्डच्या बाबतीत एच डी एफ सीच्या मागे आहे. तर यार, एच डी एफ सीच्या क्रेडिट कार्ड्समध्ये अशी काय खास गोष्ट आहे? एच डी एफ सीचे कार्ड्स खूपच छान आहेत का, की एच डी एफ सीची सर्व्हिसमध्ये काही खास आहे, की एच डी एफ सीमध्ये असं काहीतरी जबरदस्त लपलेलं फीचर आहे जे इतर कोणत्याही बँकेत नाही? प्रामाणिकपणे सांगायचं तर ही सगळी गोष्टींची एकत्रित कॉम्बिनेशन आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील आणि त्यासोबत आम्ही वेगवेगळ्या कॅटेगरीजमधील सहा ते आठ सर्वोत्तम H D F C credit card सुद्धा शिफारस करू आणि हे कार्ड्स अगदी सोप्या पद्धतीने कसे मिळवता येतील हेही आम्ही सांगणार आहोत. आणि शेवटी एच डी एफ सीचे गुप्त ब्रह्मास्त्रही सांगू, ज्याच्या मदतीने तुम्ही H D F C credit कार्डचा सर्वाधिक फायदा घेऊ शकता. म्हणून हा व्हिडिओ खूपच ॲक्शन पॅक्ड असणार आहे. चला बघूया एच डी एफ सीचे सर्वोत्तम क्रेडिट कार्ड्स कोणते आहेत. H D F C credit card portfolio पाहिल्यास लक्षात येईल की H D F C broadly दोन कॅटेगरीमध्ये कार्ड्स देते, कोर आणि को ब्रँडेड. एच डी एफ सीचे कोर कार्ड्स म्हणजे Freedom, Money Back Plus, Millennia, Diners Club Privilege, Regalia Gold, Diners Club Black Metal, Infinia Metal आणि इत्यादी. एच डी एफ सीचे को ब्रँड कार्ड्स म्हणजे Swiggy, Tata Neu, Marriott Bonvoy, Indian Oil, Indigo, six E, I R C T C. स्वातंत्र्य व्यवसाय करण्यासाठी किंवा बिझनेस लोकांसाठी पर्याय म्हणजे Business Money Back, Biz First, Biz Grow, Business Regalia, Biz Power, Biz Black आणि इत्यादी. म्हणून सर्वात पहिला प्रश्न येतो, माझं पहिलं H D F C card कोणतं असावं, कोर की को ब्रँडेड? सोप्या भाषेत सांगायचं झालं तर तुमचं पहिलं H D F C credit card core card असावं. जर तुम्ही पहिलं को ब्रँडेड कार्ड घेतलं तर एच डी एफ सी नंतर तुम्हाला कोर कार्ड मिळवणं खूप कठीण होईल किंवा आधीचे को ब्रँडेड कार्ड्स बंद करण्यास सांगेल, त्यानंतरच कोर कार्डसाठी अर्ज करता येईल. हे कुठेही लिहून दिलं नाहीये, पण मी हे इतक्या आत्मविश्वासाने यासाठी सांगते की आम्ही भारतातील एक सर्वात मोठी क्रेडिट कार्ड कम्युनिटी चालवतो, ज्यामध्ये तीस हजारहून अधिक क्रेडिट कार्ड्स उत्साही लोक आहेत त्यावर, ज्यांनी त्यांचे अनुभव शेअर केले आहेत. त्यामुळे मी जे काही सांगते ते हजारो लोकांच्या अनुभवाचा सारांश आहे. कोर नंतर जेव्हा तुम्ही को ब्रँडेड कार्ड घ्याल तेव्हा त्याची क्रेडिट लिमिट तुम्हाला बहुतांश वेळा कोर कार्डसह शेअर करावी लागेल. चला, आता हे समजलं की पहिलं कार्ड कोर कार्ड असावं. आता प्रश्न येतो की कोणतं कार्ड? तुमचं पहिलं H D F C credit card H D F C Millennia असू शकतं. मिलेनियाची thousand plus G S T अशी जॉईनिंग फीज आहे, पण हे पैसे भरल्यावर तुम्हाला हजार रुपयांचे कॅश पॉईंट्स मिळतात. लक्षात ठेवा की अठरा टक्के जी एस टीवर काहीही कॅशबॅक मिळणार नाही.
H D F C मिलेनियामध्ये तुम्हाला पाच टक्के कॅशबॅक मिळतो Amazon, Flipkart, Myntra, Swiggy, Uber, Zomato या सगळ्या ॲप्समध्ये. पण यामध्ये जास्तीत जास्त हजार रुपये प्रति महिना फायदा मिळतो, म्हणजे जवळपास वीस हजार रुपये महिना ऑनलाईन खर्च असेल तरच ते पुरेसं आहे सुरुवातीसाठी. तसंच H D F C bank अनेक वेळा ॲमेझॉन, फ्लिपकार्ट सोबत भागीदारी करून दहा टक्के इन्स्टंट डिस्काउंट ऑफर करते सेल दरम्यान, पण हा निश्चित फायदा नाही आहे. ऑफलाईन खर्चासाठी एच डी एफ सी मिलेनियामध्ये एक टक्के कॅशबॅक मिळतो. याची मर्यादा ही हजार रुपये प्रति महिना आहे. तुम्हाला दर तिमाहीला एक कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस सुद्धा मिळतो. हे कार्ड मिळवण्यासाठी तुमचं वय कमीत कमी बारा वर्ष असावं आणि कमीत कमी चौतीस हजार रुपये दर महिना पगार असावा आणि सिबिल स्कोअर सातशे पेक्षा जास्त असावा. जसं की मी सांगितलं की या कार्डची अॅन्युअल फीस हजार प्लस जीएसटी आहे, पण जर तुम्ही आमच्या दिलेल्या लिंकवरून अर्ज केला तर हा कार्ड तुम्हाला लाईफ टाईम फ्री सुद्धा मिळू शकतो. अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये टाकली आहे. माझी समज आहे की प्रत्येक सुरुवातीच्या युजरचा पगार मिलेनिया कार्डसाठी पुरेसा नसेल आणि हे कार्ड सुरुवातीस मिळणं थोडं कठीण असतं. म्हणून जर तुम्हाला मिलेनिया मिळत नसेल तर तुम्ही मनी बॅक प्लस कार्ड विचारात घेऊ शकता. या कार्डचीही जॉईनिंग आणि अॅन्युअल फीस पाचशे प्लस जीएसटी आहे. जॉईनिंग फीस भरल्यानंतर तुम्हाला पाचशे रुपयांचे कॅश पॉइंट्स मिळतात आणि जर तुम्ही एका वर्षात पन्नास हजार रुपये खर्च केलेत तर वार्षिक फीस सहजपणे वेव ऑफ होऊ शकते. त्यामुळे प्रत्यक्षात हा कार्ड फ्रीच होऊन जातो. याशिवाय जर तुम्ही एका तिमाहीत पन्नास हजार रुपये खर्च केलेत तर तुम्हाला पाचशे रुपयांचा वाउचरही मिळतो. या कार्ड्समध्ये सामान्य रिवॉर्ड रेट आहे झिरो पॉईंट एटीन पर्सेंट. पण या कार्डचा सगळ्यात मोठा युएसपी म्हणजे तुम्हाला दहा गुणा रिवॉर्ड मिळतात. म्हणजेच Amazon, Big Basket, Flipkart, Reliance Smart Super Store आणि स्विगी यासाठी one point eight percent reward rate मिळतो. तुम्ही एका महिन्यात जास्तीत जास्त पंचवीसशे पॉईंट्स कमवू शकता. या कार्डसह एक माइलस्टोन बेनिफिट सुद्धा आहे, म्हणजे जर तुम्ही एका तिमाहीत पन्नास हजार रुपये खर्च केलेत तर तुम्हाला पाचशे रुपयाच्या किमतीचा गिफ्ट वाउचर मिळतो. हे कार्ड मिळवण्यासाठी तुमचं मासिक उत्पन्न किमान वीस हजार असावं आणि जर तुम्ही आमच्या दिलेल्या लिंकवरून अर्ज केलात तर हे कार्ड ही तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळू शकतात. अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पुढचं कार्ड थोडंसं प्रीमियम कार्ड आहे. ज्या लोकांनी काही काळ क्रेडिट कार्ड वापरलेले आहेत त्यांच्यासाठी हा कार्ड आहे. या कार्डचं नाव आहे H D F C Regalia Gold. आता हे कार्ड दोन हजार तेवीस मध्ये लॉन्च झालं होतं आणि ज्यांच्याकडे रेगेलिया किंवा रेगेलिया फर्स्ट होतं त्यांना रेगेलिया गोल्डसाठी फ्री अपग्रेड मिळाले. हा खरंच एक असा कार्ड आहे, जर तुम्हाला क्रेडिट कार्ड्स मधले पॉइंट्स आणि रिवॉर्ड्स गेम समजून घ्यायचे असेल ना तर हा कार्ड बेस्ट आहे. तसं पाहायला गेलं तर हा कार्ड सुपर प्रीमियम कॅटेगरीमध्ये येत नाही, पण या कार्डमध्ये अशा सगळ्या फीचर्स आहेत जे एखाद्या सुपर प्रीमियम कार्ड्समध्ये असावेत आणि ते फक्त पंचवीसशे प्लस जीएसटी इतक्या अॅन्युअल फीजमध्ये. H D F C Regalia गोल्डमध्ये सामान्य रिवॉर्ड रेट आहे वन पॉईंट थ्री पर्सेंट. ठीक आहे, पण जर तुम्ही थोडं शहाणपणाने हा कार्ड एच डी एफ सीच्या स्मार्ट बाय पोर्टलवरून वापरलं तर रिवॉर्ड रेट तेरा पॉईंट दोन टक्क्यापर्यंत जाऊ शकतो, जे खूपच भारी आहे. या कार्डवर तुम्हाला बारा कॉम्प्लिमेंटरी डोमेस्टिक लाउंज ॲक्सेस आणि सहा कॉम्प्लिमेंटरी इंटरनॅशनल लाउंज ॲक्सेस मिळतात. हा कार्ड मिळवण्यासाठी तुमचा मासिक पगार किमान एक लाख असावा आणि सिबिल स्कोअर ऑफकोर्स सातशे पन्नासच्या वर असावा. अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तर नक्की बघा. पुढचा कार्ड आहे भारतातील सर्वोत्कृष्ट credit card, H D F C Infinia Metal. H D F C Infinia Metal हा भारतातील सर्वात बेस्ट क्रेडिट कार्ड आहे. काही काळापूर्वी ॲक्सिस मॅग्नस हे त्याला टक्कर देत होतं, पण मॅग्नस कार्डच्या डिव्हॅल्युएशन नंतर H D F C Infinia हा क्लिअर विजेता बनला आहे. H D F C इन्फिनियामध्ये सामान्यतः तुम्हाला थ्री पॉईंट थ्री पर्सेंटचे रिवॉर्ड्स मिळतात आणि जर तुम्ही H D F C smart बायवर हे कार्ड वापरलं तर ते सिक्स्टीन पॉईंट सिक्स पर्सेंटपर्यंत जाऊ शकतं. याबद्दल आपण पुढे बोलू. एच डी एफ सी इन्फिनियामध्ये तुम्हाला आणि तुमच्या ॲड ऑन कार्ड होल्डरला unlimited domestic plus international lounge access मिळतं. याशिवाय तुम्हाला I T सीमध्ये एक complimentary night stay, I T C हॉटेलमध्ये one plus one buffet, complimentary Club Marriott membership, global personal concierge आणि बरेच काही बेनिफिट्स मिळतात. अतिरिक्त आंतरराष्ट्रीय प्रवासांसाठी इन्फिनियामध्ये ग्लोबल व्हॅल्यू प्रोग्राम नावाचा एक फीचर आहे. या प्रोग्राममध्ये तुम्हाला इंटरनॅशनल स्पेंड्सवर एक टक्के अतिरिक्त कॅशबॅक मिळतो. याची जास्तीत जास्त मर्यादा एक लाख रुपये महिना आहे. एच डी एफ सी मध्ये सामान्यतः फॉरेक्स चार्जेस दोन टक्के आहेत, पण या अतिरिक्त एक टक्के रिवॉर्डमुळे तुमचा इफेक्टिव्ह रिवॉर्ड रेट होतो फोर पॉईंट थ्री पर्सेंट. म्हणजे नेट नेट तुम्हाला इंटरनॅशनल ट्रान्झॅक्शन्सवर टू पॉईंट थ्री पर्सेंटचा फायदा होतो. पण H D F C Infinia हे इन्व्हाइट ओनली कार्ड आहे आणि ते मिळवण्यासाठी तुमचा मासिक पगार किमान अडीच ते तीन लाख रुपये असावा लागतो. त्यामुळे हा कार्ड अत्यंत एक्सक्लुझिव्ह आहे. चला, आता कोर कार्डची सगळी माहिती झाली. आता बघूया को ब्रँडेड कार्ड्स. या कॅटेगरीतील आमचा पहिला पर्याय आहे Swiggy H D F C credit card. या कार्डची जॉईनिंग आणि annual fees four ninety nine plus G S T आहे. पण जर तुम्ही एका वर्षात दोन लाख रुपये खर्च केले तर अॅन्युअल फीज वेव ऑफ करता येते. या कार्डसह welcome benefit म्हणून तुम्हाला तीन महिन्यांची कॉम्प्लिमेंटरी स्विगी वन सदस्यता मिळते. जर आधीपासूनच तुमच्याकडे ही सदस्यता असेल तर ती तीन महिन्याने वाढवता येते. या कार्डचा मुख्य यू एस पी म्हणजे स्विगीवर तुम्हाला दहा टक्के कॅशबॅक मिळतो. Food orders, Instamart, dine out आणि जिनी या सर्वांवर लागू होतो. खरं सांगायचं तर मी आजवर असं कोणतंही बिगनर्स कार्ड पाहिलं नाही ज्यात तुम्हाला दहा टक्के कॅशबॅक मिळतोय. आणि चांगली गोष्ट म्हणजे या कॅशबॅकची मर्यादा प्रत्येकी महिन्याला पंधराशे रुपये आहे, जी टू बी ऑनेस्ट खूपच छान आहे. तसंच तुम्हाला नायका, बुकमाय शो, ओला, मिंत्रा, ॲमेझॉन, उबर यासारख्या प्लॅटफॉर्म्सवर ऑनलाईन खर्चासाठी पाच टक्के कॅशबॅक सुद्धा मिळतो. याचीही मर्यादा पंधराशे रुपये प्रति महिना आहे. याशिवाय इतर सर्व पेमेंट्सवर फ्युएल, रेंट, वॉलेट लोड आणि ई एम आय ह्याच्यावर तुम्हाला एक टक्के कॅशबॅक मिळतो. पूर्वी तुम्हाला हा कॅशबॅक स्विगी मनीच्या स्वरूपात मिळायचा, तो फक्त स्विगी प्लॅटफॉर्म्सवरच वापरता यायचा. पण जून दोन हजार चोवीस पासून हा कॅशबॅक थेट क्रेडिट कार्ड स्टेटमेंट्सवर दिसेल. या एका बदलामुळे ह्या कार्डचा उपयोग प्रचंड वाढलाय. माझ्या मते हा एक असा कार्ड आहे ज्याच्याकडे पुढील दोन ते तीन वर्षात Amazon, I C I C I इतकी लोकप्रियता मिळवण्याची क्षमता आहे. म्हणून जर तुम्ही दर महिन्याला दोन हजार ते तीन हजार रुपये फूड ऑर्डरिंग किंवा ग्रोसरीजवर खर्च करता, तर हा कार्ड तुमच्या पोर्टफोलिओमध्ये अवश्य असावा. हा कार्ड मिळवण्यासाठी तुमचा किमान पगार पंचवीस हजार रुपये दर महिना असावा. पण चांगली बातमी ही आहे की जर तुम्ही आमच्या दिलेल्या लिंकवरून अर्ज केलात तर हा कार्ड सुद्धा तुम्हाला लाईफ टाईम फ्री मिळू शकतो. अर्ज करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. आणखी एक फायदा म्हणजे जर तुम्ही आमच्या लिंकवरून अर्ज केलात तर तुम्हाला बारा फ्री गोल्फ लेसन्स मिळतील आणि हजार रुपयांचे स्विगी डिस्काउंट वाउचर्स मिळतील. मग कसली वाट बघताय? लगेच अर्ज करा. चला, पुढचं card H D F C Tata Neu Infinity. हा एक best U P I credit card सुद्धा आहे. या कार्डची अॅन्युअल फीज चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी आहे, पण ही जॉईनिंग फीज भरल्यानंतर तुम्हाला पंधराशे रुपयाच्या किमतीचे टाटा न्यू कॉईन्स मिळतात, जे तुम्ही टाटा न्यू ॲपवर वापरू शकता. एक न्यू कॉईनची किंमत आहे एक रुपया टाटा न्यू ॲपवर. ही अॅन्युअल फीज सुद्धा तुम्ही एक वर्षात तीन लाख रुपये खर्च करून वेव ऑफ करू शकता. या कार्डसह तुम्हाला टाटा पार्टनर ब्रँड्सवर पाच टक्क्यापर्यंत कॅशबॅक न्यू कॉईन्सच्या रूपात आणि नॉन टाटा ब्रँड्स ॲपवर दीड टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. यू पी I खर्चांवर सुद्धा दीड टक्क्याचा रिवॉर्ड रेट मिळतो, पण त्याची कमाल मर्यादा पाचशे रुपये प्रति महिना आहे. यात लक्षात ठेवा, जर तुम्ही यू पी I खर्च टाटा न्यू ॲपवर केला तरच दीड टक्क्याचा कॅशबॅक मिळतो. टाटा न्यू ॲप बाहेर यू पी I payments केल्यास फक्त झिरो पॉईंट फाईव्ह पर्सेंटचा कॅशबॅक मिळतो. या कार्ड्समध्ये रिचार्ज सारख्या युटिलिटी बिल्सवर सुद्धा जर तुम्ही टाटा पे वापरलं तर पाच टक्के कॅशबॅक मिळतो. आणि हा कार्ड काही मोजक्या कार्ड्सपैकी आहे जो अजूनही इन्शुरन्स पेमेंट्सवर रिवॉर्ड्स देतो. या कार्डसह तुम्हाला आठ डोमेस्टिक आणि चार इंटरनॅशनल कॉम्प्लिमेंटरी लाउंज ॲक्सेस मिळतात आणि यासोबत एक कोटीचा ॲक्सिडेंटल एअर डेथ कव्हर आणि पंधरा लाखांचं एमर्जन्सी ओव्हरसीज हॉस्पिटलायझेशन कव्हर सुद्धा फ्रीमध्ये मिळतं. या कार्डसाठी अर्ज करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. पुढचं कार्ड आहे जे लोक जास्तीत जास्त ट्रेन्सने प्रवास करतात त्यांच्यासाठी, H D F C I R C T C credit card. या कार्डची अॅन्युअल फी आणि जॉईनिंग फीज दोन्हीही पाचशे प्लस जी एस टी आहेत. जर तुम्ही वर्षभरात दीड लाख रुपये खर्च केले तर अॅन्युअल फीज वेव ऑफ होते. आमच्या मते ही मर्यादा पन्नास हजार रुपये असायला हवी होती. रिवॉर्ड्सबद्दल बोलायचं झालं तर जर तुम्ही I R C T सीच्या वेबसाईट किंवा रेल कनेक्ट ॲपवर खर्च करता तर प्रत्येक शंभर खर्चांवर पाच रिवॉर्ड पॉईंट्स मिळतात, पण याची कमाल मर्यादा महिन्याला हजार पॉईंट्स आहे. इथे एक रिवॉर्ड पॉईंटची किंमत आहे एक रुपये. जर तुम्ही त्याचा वापर I R C T C ॲपवर केला म्हणजे तुम्हाला ट्रेन तिकीट्सवर पाच टक्क्याचा इफेक्टिव्ह रिवॉर्ड रेट मिळतो. I R C T C शिवाय इतर खर्चांवर तुम्हाला प्रत्येक शंभर खर्चावर एक रिवॉर्ड पॉईंट मिळतो. याचीही महिन्याची कमाल मर्यादा हजार पॉईंट आहे. या कार्ड्समध्ये एक क्वार्टरली माइलस्टोन बेनिफिट सुद्धा आहे.
जर तुम्ही दर तिमाहीला तीस हजार रुपये खर्च केला तर तुम्हाला पाचशे रुपयाचे गिफ्ट वाउचर्स मिळतात. यार, एकूणच विचार केला तर हा कार्ड सर्वोत्कृष्ट I R C T C co branded credit कार्ड्सपैकी एक आहे. इतर I R C T C card सारखी, जसं की S B I I R C T C card, class capping इथे नाही आहे. तसंच रिवॉर्ड पॉईंट्सची मर्यादा सुद्धा योग्य आहे. या कार्डसाठी अर्ज करण्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये मी दिली आहे. आता आपण भारतातील सर्वोत्तम ट्रॅव्हल कार्डबद्दल बोलणार आहोत. आमची निवड आहे H D F C Marriott Bonvoy card. प्रवासी लोकांना साधारणतः दोन गोष्टींचा फायदा हवा असतो, हॉटेल स्टेज आणि ट्रॅव्हल. आणि या कार्डमध्ये दोन्ही प्रकारमध्ये खूप चांगले फायदे आहेत. या कार्डची अॅन्युअल फीज आहे तीन हजार प्लस जी एस टी, पण जॉईनिंग बेनिफिट म्हणून तुम्हाला मॅरियट हॉटेलमध्ये एक कॉम्प्लिमेंटरी नाईट स्टे मिळतो, ज्याची किंमत जवळपास पंधरा हजार रुपये असते. काही काळापूर्वी या कार्डमध्ये तीन माइलस्टोन्स होते, सहा लाख, नऊ लाख आणि पंधरा लाख खर्चांवर प्रत्येक माइलस्टोन नंतर तुम्हाला एक कॉम्प्लिमेंटरी नाईट स्टे मिळायचा. पण अलीकडे या कार्डवर एक अतिरिक्त बोनस आलेला आहे. लिमिटेड टाइमसाठी जर तुम्ही दोन लाख खर्च केलेत तर तुम्हाला तीन हजार मॅरियट पॉइंट्स आणि आणखी दोन लाख खर्चांवर सात हजार मॅरियट पॉइंट्स मिळतील. म्हणजे एकूण चार लाख खर्चांवर दहा हजार मॅरियट पॉइंट्स मिळतील. आणि या कार्डने जर तुम्ही हॉटेल बुकिंग केली तर तुम्हाला प्रत्येक दीडशे खर्चावर आठ मॅरियट रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात आणि ट्रॅव्हलिंग, डायनिंग आणि एंटरटेनमेंटवर तुम्हाला प्रत्येक दीडशे खर्चांवर चार मॅरियट रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात. इतर सर्व खर्चांवर प्रत्येक दीडशे खर्चावर दोन मॅरियट रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात. याशिवाय या कार्डमध्ये तुम्हाला बारा डोमेस्टिक आणि बारा इंटरनॅशनल लाऊंज ॲक्सेस मिळतात आणि त्यासाठी कोणताही खर्च आवश्यक नाही आणि वरून आठ कॉम्प्लिमेंटरी गोल्फ लेसन सुद्धा मिळतात. संपूर्ण प्रवासी लोकांसाठी हा कार्ड पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त फायदा देतो. हा कार्ड मिळवण्यासाठी तुमचं मासिक उत्पन्न किमान एक लाख असावा. हा कार्ड मिळणं थोडंसं कठीण आहे, पण आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिली आहे, जर तुम्ही तिथून अर्ज केलात तर कार्ड मिळण्याची शक्यता जास्त असेल. चला, आता सगळी कार्डची चर्चा झाली, पण अजून एक गोष्ट मी बोलली नाहीये, ती म्हणजे लोक H D F C credit कार्डसाठी इतके वेडे का असतात? एच डी एफ सीकडे असं काय आहे? तर एच डी एफ सीकडे एक असा ब्रह्मास्त्र आहे जे इतर बँका त्यांना हवं असेल तरी ते कॉपी नाही करू शकत आणि त्यांचं नाव आहे H D F C smart buy. उदाहरणार्थ, जर तुम्ही H D F C card फक्त सामान्यपणे स्वाईप केलं तर तुम्हाला एक गुणा किंवा दोन गुणा रिवॉर्ड पॉइंट्स मिळतात. पण जर तीच ट्रान्झॅक्शन तुम्ही स्मार्ट बायच्या माध्यमातून केली तर तुम्हाला तीन गुणा किंवा पाच गुणा किंवा काही वेळा दहा गुणा पॉइंट्स सुद्धा मिळू शकतात. म्हणजे तुमचे रिवॉर्ड पॉइंट्स डबल किंवा ट्रिपल होतात. उदाहरण, प्रीमियम कार्ड जसं की इन्फिनियावर सामान्यतः तुम्हाला थ्री पॉईंट थ्री पर्सेंटचा रिवॉर्ड रेट मिळतो, पण जर तुम्ही इन्फिनिया कार्ड स्मार्ट बायवर वापरलं तर तुम्हाला दहा गुणा रिवॉर्ड म्हणजे तेहतीस टक्केपर्यंत कॅशबॅक मिळू शकतो. इतर कार्ड जसं की डायनर्स क्लब, रिगेलिया गोल्डवर तुम्हाला पाच गुणा रिवॉर्ड पॉईंट्स मिळू शकतात, जे खरंच क्रेझी आहे. त्याशिवाय एच डी एफ सी वेळोवेळी काही ब्रँड्सवर सगळ्या कार्डसाठी दहा गुणा रिवॉर्डची ऑफर आणत असतो. उदाहरणार्थ, अलीकडे मिंत्रा आणि नायकावर अशी ऑफर सुरू होती आणि खरोखरच H D F C credit card एक वेगळीच लीग बनतात. बाकी यार, कार्डसाठी अर्ज करण्याच्या सर्व लिंक्स मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेले आहेत. तुम्ही कोणत्याही कार्डसाठी तिथून अर्ज करू शकता.